प्रति माननीय पोलीस अधीक्षक साहेब, मी प्रेम लहू शिंदे, वय वर्ष 14, वाखरवाडी येथील रहिवासी होतो. माझे वडील लहू शिंदे यांनी मला पाचवीला असताना भडाचीवाडी येथील आश्रमात सांप्रदायिक शिक्षणासाठी पाठवलं होतं. तेथे 5 वर्ष राहिल्यानंतर मला घरी परतण्याची इच्छा झाली. त्यानंतर माझ्या वडिलांनी मला श्री संत नारायण बाबा रामजी बाबा वारकरी शिक्षण संस्था वानेवाडी येथील आश्रमात दाखल केलं. वानेवाडी आश्रमात मला सुरुवातीपासूनच अमानुष वागणूक दिली जात होती. विनाकारण मारहाण, शेतात काम करण्यास भाग पाडणं, काम न केल्यास शिक्षा असे प्रकार नेहमीचे होते. एकदा तर रात्रीच्या वेळी मला जनावरासारखं मारण्यात आलं. त्यामुळं मी घाबरून पळून घरी आलो. माझ्या वडिलांना मी सर्व काही सांगितलं, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्यांना मला परत त्या आश्रमात सोडावं लागलं. 5 ऑगस्ट रोजी माझ्या वडिलांनी मला आश्रमात सोडलं आणि ते तिथून निघून गेले. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजेच 5 तारखेला चौघा पाच जणांनी मला विनाकारण बेदम मारहाण केली. दोघांनी माझे हातपाय धरले आणि उर्वरित जणांनी लाथाबुक्क्यांनी, काठ्यांनी माझ्या पाठीवर एवढा मार मारला की माझी पाठ काळी निळी झाली. मी त्यांना विनवणी करत होतो, रडत होतो, माझे काय चुकले असे विचारतही होतो, पण त्यांना माझी कीव आली नाही. शेवटी त्यांच्या मारहाणीतच माझा जीव गेला. माझा मृत्यू झाल्यानंतर आश्रम प्रशासनानं माझ्या वडिलांना कळवलं नाही. त्यांनी माझे शरीर नाईट पॅन्टच्या सहाय्यानं चिंचेच्या झाडाला लटकवले. त्यानंतर एका दलालाद्वारे माझ्या वडिलांना ही बातमी कळवण्यात आली. माझे वडील आश्रमात आले तेव्हा मी झाडाला लटकत होतो. आज माझ्या मृत्यूला 18 महिने झाले तरी मला न्याय मिळालेला नाही. माझे वडील न्यायासाठी धावपळ करत आहेत. मी फक्त 14 वर्षांचा होतो. माझा काय गुन्हा होता की मला अशी शिक्षा देण्यात आली? मी आपणास विनंती करतो की या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा द्यावी. श्री संत नारायण बाबा रामजी बाबा वारकरी शिक्षण संस्था वानेवाडी या आश्रमाची चौकशी करावी. या आश्रमात गोरगरिबांच्या मुलांना शेतात राबवलं जातं, त्यांच्यावर अत्याचार केले जातात. माझ्यासारखे आणखी किती बळी जाणार आहेत? या संस्थेला कायद्याच्या कचाट्यात आणावे. आपला विश्वासू प्रेम लहू शिंदे.